कडाकणी कशी असावी? कमी तेलकट, खुसखुशीत आणि हलकीशी गोड. आमच्या इकडे 5व्या, 7व्या किंवा 9व्या माळेला घटामध्ये कडाकणी बांधण्याची पद्धत आहे. तुमच्या इकडे आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मैदा आणि रवा वापरून परफेक्ट अशी कडकणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. कडकणी कुरकुरीत न होता खुसखुशीत व्हावी किंवा ती कमी तेलकट व्हावी यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, जेणेकरून तुम्ही जरी पहिल्यांदाच कडकणी बनवायला घेतली तरी अगदी परफेक्ट अशी होईल. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. इथे मी 2 Cup maida घेतला आहे, अर्धा कप बारीक रवा, 0.75 कप पिठी साखर, 0.75 कप दूध, तसेच इथे मी 3 चमचे तेल घेतले आहे जे आपल्याला यामध्ये गरम करून घालून घ्यायचे आहे आणि चिमूटभर मीठ. आता आपण जे दूध घेतले आहे यामध्ये सर्व पिठी साखर आपल्याला घालून ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही जी पिठी साखर आहे ती आपल्याला काय करायची आहे, आपली साधी साखर असते ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि ती फिरवून घ्यायची. इथे मी तुम्हाला जे काही मेजरमेंट सांगितले आहे अगदी परफेक्ट आहे. आणि कडकणी असते ती खूप गोडसर नसते, हलकीशी गोड असते. यासाठी मी तुम्हाला साखरेचे पण जे काही मेजरमेंट सांगितले आहे ते पण अगदी परफेक्टच आहे. आता इथे दुधामध्ये व्यवस्थित अशी साखर मिक्स करून झालेली आहे. एक बाउल घ्यायचा, यामध्ये सर्व आपल्याला इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहेत. 2 Cup maida, आता यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालून घेऊ. तुमच्याकडे जर रवा जाडसर असेल तो मिक्सरमधून फिरवून घेतला तरी चालेल. तसेच चिमूटभर मीठ. कडकणी गोड असते तरी पण यामध्ये हलकेसे मीठ घातले तर याची चव आहे ती आणखी एनहान्स होते. यासाठी आपल्याला चिमूटभर यामध्ये मीठ घालून घ्यायचेच आहे. आता हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. आता यामध्ये 3 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालून घ्यायचे आहे आणि तेल खूप गरम आहे त्यासाठी आपल्याला हाताने न हलवता स्पॅच्युलाच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे. यामध्ये तेल घालताना जास्त पण नका घालून घेऊ, नाहीतर कडकणे आहेत ते तेलकट बनू शकतात. यासाठी ज्यावेळेस आपण कडकडीत तेलाचे मोहन पिठामध्ये घालून घेतो तो पदार्थ आहे तो अगदी खुसखुशीत होतो. यासाठी आपल्याला इथे गरम करूनच तेल घ्यायचे आहे, बिलकुल पण थंड तेलाचा वापर नाही करायचा. आता हाताला सोसवेल असे पीठ झाले की आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण पिठाला व्यवस्थित असे तेल कोट झाले पाहिजे. यासाठी हे मिक्स करून झाले की काय करायचं, आपण जे दुधामध्ये साखर मिक्स करून ठेवली होती ते यामध्ये थोडे थोडे करून घालायचे आणि याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आणि गोळा मळत असताना खूप घट्टसर नाही मळायचा, सैलसरच मळायचा, कारण आपण जरी आत्ता ते पीठ सैलसर मळून घेतले तरी ह्यामध्ये रवा वापरला आहे आणि तो रवा आहे तो पूर्ण दूध ॲब्झॉर्ब करून घेतो. यासाठी आपल्याला पीठ अगदी सैलसर मळून घ्यायचे आहे.
इथे मी पीठ मळून घेतले आहे आणि हे मळताना अगदी सैलसर असे मळले आहे, कारण यामध्ये रवा आहे. थोड्या वेळानं काय करतो, तो पूर्णपणे यामधील दूध ॲब्झॉर्ब करतो. ते 2 चमचे आणखी दूध शिल्लक राहिले आहे. आता काय करायचे, एक सुती कपडा घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये भिजून गच्च पिळून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवायचा. यामुळे आपण जे पीठ मळून ठेवले आहे त्याला बिलकुल पण हवा लागणार नाही आणि ते हडकल्यासारखे होणार नाही. आता हे 2 तासासाठी आपल्याला मुरण्यासाठी पीठ साईडला ठेवून द्यायचे आहे, कारण पीठ जेवढे मुरेल ना त्याचे जे कडकणे आहेत ते अगदी सुरेख बनतील. 2 तास झालेले आहे आणि माझे पीठ व्यवस्थित असे मी भिजवून घेतले आहे. तर हे मी आणखी एक वेळेस थोडेसे मळून घेत आहे. आता काय करायचं, यामध्ये छोटासा पोर्शन घ्यायचा आणि आपल्याला हे पीठ उकळामध्ये कुटून घ्यायचे. यामुळे काय होते, आपल्या ज्या कडकण्या आहेत ना त्या अगदी खुसखुशीत बनतात. पहिले लोक काय करायचे, पाटावर वांट्यावरती हे पीठ कुटून घ्यायचे, कारण आपण यामध्ये रवा मिक्स केला आहे आणि रवा मिक्स केल्यामुळे हे पीठ आहे ते अगदी मौसूत नाही होत आणि आपण अशा पद्धतीने ज्यावेळेस कुटून घेतो त्यावेळेस ते अगदी मौसूत होते आणि कडाकण्या लाटताना बिलकुल पण त्रास होत नाही, फटाफट लाटल्या जातात. आता इथे मी पीठ व्यवस्थित असे कुटून घेतले आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व पीठ पण कुटून घेणार आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने पीठ कुटून नसेल घ्यायचं तर काय करायचं, याचे छोटे छोटे गोळे करायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, ते फिरवून घ्यायचे. तशा पद्धतीने जरी तुम्ही पीठ फिरवून घेतले तरी पण इतकेच मौसूद होते. आता यातील छोटासा पोर्शन घ्यायचा आणि आपल्याला याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण छोटे छोटे गोळे बनवून ठेवले तर कडाकण्या लाटताना बिलकुल पण टाइम लागत नाही, फटाफट लाटल्या जातात. यातील मी अर्ध्या पिठाच्या कडकण्या बनवून घेणार आहे. आणि आता यावरती काय करायचं, जो भिजवलेला सुती कपडा आहे तो झाकून घ्यायचा, म्हणजे आपले जे पीठ आहे ते बिलकुल पण वाळल्यासारखे होणार नाही. आता याची आपल्याला कडकणी लाटून घ्यायची आहे आणि कडकणी लाटत असताना ती अगदी पातळ अशी लाटायची. आपली चपाती असते त्यापेक्षाही पातळ, म्हणजे आपला उडदाचा पापड असतो पातळसर तशा पद्धतीची. तुम्ही ते बघू शकता, मी पीठ आहे ते चेचून घेतले आहे, त्यामुळे याला बिलकुल पण चिरा पडत नाहीत आणि ही इझिली लाटली जाते आणि बिलकुल पण पोळपाटाला चिटकत नाही. तुम्ही ते बघू शकता की मी किती पातळ अशी ही कडकणी लाटून घेतली आहे. आता काय करायचे, एक डब्याचे झाकण घ्यायचे आणि याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा. यामुळे काय होते, सर्व कडकण्या आहेत ते एकसारख्या आकाराच्या होतात. आता ह्याचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपण ज्यावेळेस नेक्स्ट कडकणी बनवणार आहोत त्यामध्ये तो घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे माझी एक कडकणी लाटून झालेली आहे, ही मी एका डिशमध्ये काढून घेते. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व कडकण्या मी लाटून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर अशा पद्धतीने ही दिसत आहे. कडकणी लाटण्यासाठी जो आपण गोळा घेतो तो हातावरती चोळून घ्यायचा, म्हणजे तो अगदी सॉफ्ट होतो आणि आपली कडकणी लाटत असताना त्याला बिलकुल पण चिरा नाही जाणार. यासाठी कडकणी लाटत असताना ती खूप पातळ लाटून घ्यायची. थोडी जरी जाड झाली तर काय होतं, आपण तेलामध्ये ज्यावेळेस ती तळण्यासाठी घालतो त्यावेळेस ती फुगली जाते आणि आपल्याला इथे पुरी नाही बनवायची, कडकणी बनवायची आहे आणि ती अगदी पातळच असली पाहिजे. जेवढी तुम्ही कडकणी पातळ लाटताल तेवढी ती खायला पण छान लागते आणि बिलकुल पण फुगणार नाही.
आपण कडकणी मैद्यापासून बनवत आहोत त्यामुळे ती थोडीशी आकसली जाते, पण आपल्याला दाब देत देत ही कडकणी लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती इझिली लाटली जाते. आता कडकणी लाटून झाली की सर्व कडकण्याला सेम आकार यावं यासाठी मी झाकणाच्या साहाय्याने याला गोलाकार शेप देऊन घेत आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कडकण्या मी लाटून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, अर्ध्या पिठाच्या मी कडकण्या लाटून घेतल्या आहेत. आणि कडकणी तळायच्या अगोदर काय करायचे, यामधील एक कडकणी घ्यायची आणि ती बेलण्याने थोडीशी लाटून घ्यायची, कारण ही आपण मैद्यापासून बनवले आहे त्यामुळे काय होते, आकसून बसते आणि त्याला हलकेसे बेलणे फिरवून घेतल्यानंतरच ते पातळ होते आणि व्यवस्थित अशी लाटली जाते. आता आपण घटामध्ये काय करतो, कडकण्या बांधतो. मग यामधून धागा पटकन इझिली ओवला जावा यासाठी काय करायचं, याला काडीच्या साहाय्याने हलकेसे होल पाडून घ्यायचे. म्हणजे आपण ज्यावेळेस कडकण्या तळल्यानंतर ज्यावेळेस घटामध्ये बांधणार आहोत त्यावेळेस काय होतं, यामधून इझिली आपल्याला दोरा ओवता येतं. यासाठी इथे मी तेल मध्यम गरम करून घेतले आहे. आता आपल्याला यामध्ये कडकणी तळून घ्यायची आहे. कडकणी तळण्यासाठी खूप कडकडीत गरम तेल नाही करायचे किंवा खूप कोमट पण नाही ठेवायचे. मी सांगितलेल्या पद्धतीने मध्यम गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली जी कडकणी आहे ती अगदी व्यवस्थित अशी तळली जाते. आणि कडकणी तळत असताना पलटून पलटून तळून घ्यायची, म्हणजे ती दोन्ही साईडने व्यवस्थित अशी तळली जाते. तर माझी एक कडकणी तळून झालेली आहे. आता हे मी काढून घेते. कडकणी काढून घेताना यामध्ये पूर्णपणे तेल निथळून घ्यायचे आणि नंतरच ती काढून घ्यायची. अशा पद्धतीने इथे आपली कडकणी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मागच्या वर्षी आपण फक्त रव्यापासून कडकणी कशी बनवायची हे पाहिले होते, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. किंवा नवरात्र स्पेशल रेसिपीची माझी वेगळीच प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये पण जाऊन तुम्ही चेक करू शकता. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.